असं सुद्धा म्हटलं की आता या करत होऊन लोक आहेत ना ते मंत्री येणार बोलले नाही ना बोलते कोण कोण केंद्रीय मंत्री कोण येणार आहे शिवराज चव्हाण नाही का आपल्या सर कृषी मंत्री

बराव म्हणजे तुमचं बोलणं झालं का दुसरी गोष्ट अंतरवली मधून घेतली बोलणं झालं पण यांच्याकडे काहीच नाही कोण जातो त्यांच्याकडे आंतरवली रुग्णच अर्जाला आज आज नाही काल काल घेते काल गेल ते काय होती सिरेश म्हणून वेळ घ्यायला

आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून नका तुम्हाला कुठं काही कमी पडून देणार नाही फक्त माझ्यावर भरासा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आम्हाला भरास तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ मी देऊ नका काय नका तुमची पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर आम्हाला रुपये घ्या त्यांना म्हणजे आमचं नाव असं केमध्ये तुमचं नाव कुठंच रुपये होणार नाही ولته څنګه چې بیا ورسنه ونه د ښکسته کار مخصد مشورې کوي پاتې نشکر ورکوم لا لوراته ما څخه شنو ورکیله دا کارګرام نه هغه ورځ په ورځ کارګرام دی وزیر ته دې موته دموته کارګرام دی هغه څنګه ریوري سومری موروري کارګرام پوزور ګورور کار څه دی ته لا ما تاسو سره ورکوم نه مطلب دې ستانه مو لا څارواست وګورو پستون درا ته مې موروري په څو کارګرام مې ډېره موندو څوار په څور سره کار وکړو دا څنګه د ګونټه دی ورځ म्हणा रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली आपल्याला बोलता येत नाही ना कार्यक्रम आहे तिथं दोन तीन दिवस असं का हे मग आता जाणवत नाही उद्या म्हणा मग त्यांच्याकडे आता रविवार सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे बापरे कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती त्याला दुख नाही येत एक दोन दिवस शांतच राहणार त्याला म्हणा तू बिझी राहून तिकडे ह्यांच्याकडे फिरून जाईल सगळीकडे त्यांच्याकडे πολλά μπορούσανα στην τομή να το αποκαντάμε στο σημάνστερ τα είδα εκαλμάνα μπορούσανα να τα είδαμε στην ασύππα ρωρίς που έπλυναν τα ναυτίκα μας χωρίς να μας मी मला काय माझं दीड कोटी दे तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं बघा मला मला झाले झाली मला तेवढेच बाद मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ आणि पण शुक्रवार नंतर काढू नका म्हणा तुमच्या हाताने ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर ठेवू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारीत असते कार्यक्रमाच्या

तुम्ही तुमचं कसं करणार ना हा, हा, बुरू, बुरू। ते तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब माणसांना आपल्याला ते काय आपलं पैसे भेटले बाबा विषय संपला हां नाही बरोबर जास्त मागता नाही आपल्याला आपले 300 कोटी द्याय म्हणास म्हणजे यांना तुम मना बोल तुम्हाला पन्नास देत त्यातले काही अडचण नाही त्यांना भेटले ना तुम्ही इत राहिले त्यांना जा मले तरी जबर ना काय अडचण त्याला पां काय अडचण हां मम्मी तुम्हाला सोडते मी मी नाही मी